अगदी वेगळ्या पद्धतीने आणि अतिशय पौष्टिक अशी pavbhaji अगदी 15 ते 20 मिनिटात कशी करायची ते आज आपण पाहूया. खूप सोपी पद्धत आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कुकरमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकूया थोडंसं बटर. बटर वितळून घ्यायचं. बटरमुळे पावभाजीला खूप छान टेस्ट येते. 1 चमचा जिरे, थोडेसे हिंग, इथे मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले होते, ते यामध्ये टाकूया. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. बारीक गॅसवरती कांदा परतेपर्यंत आपण ग्रेव्ही तयार करून घेऊया. इथे मी 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, थोडंसं बीट, थोडंसं गाजर, 1 चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर. हे आपण आता पाणी न टाकता मिक्सरला फिरवून घेऊया. पहा, एकदम लाल अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. इथे मी हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट यामध्ये टाकते. 1 चमचा धना पावडर. आता यामध्ये ही ग्रेव्ही आपण टाकूया. लाल काश्मीरी मिरची पावडर, थोडीशी हळद. इथे मी 3 चमचे pavbhaji masala टाकलेला आहे. मसाला व्यवस्थित परतून घेऊया. यावरती एक अर्धा मिनिट आपण झाकण ठेवूया, म्हणजे मसाला व्यवस्थित परतेल. मसाला व्यवस्थित परतलेला आहे. इथे मी 1 वाटी शिमला मिरची, 1 वाटी फ्लावर, 1 वाटी वाटाणा आणि 1 वाटी बटाटा आहे, तो यामध्ये टाकून घेऊया.
भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर, हलवून घ्यायचं व्यवस्थित. पहा, मस्त असा कलर आलेला आहे. यावरती अर्धा मिनिट झाकण ठेवूया. आता यामध्ये आपल्याला भाज्या शिजतील इतकंच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं. भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. यावरती झाकण ठेवूया. आता आपण याला 3 शिट्ट्या देऊन घेऊया. इथे आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. आता ही मी स्मॅश करून घेणार आहे. भाजी इथे मी स्मॅश करून घेतली आहे. यामध्ये टाकते थोडंसं बटर, थोडीशी कोथिंबीर. इथे मी जिरे पावडर टाकून तडका दिलेला आहे. आणि पहा, इथे आपली एकदम मस्त चमचमीत अशी pavbhaji तयार झालेली आहे. अगदी 15 ते 20 मिनिटात pavbhaji तयार होते. थोडासा लिंबाचा रस टाकूया. एकदम टेस्टी अशी pavbhaji तयार झालेली आहे. इथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. त्यामध्ये टाकूया 1 चमचा तूप, थोडंसं बटर, थोडासा pavbhaji masala टाकला आहे, थोडीशी कोथिंबीर. यामध्ये पाव खरपूस असा भाजून घ्यायचा आहे.
दोन्हीही बाजूनी भाजून घ्यायचा. इथे आपला पाव खरपूस असा भाजला आहे आणि पहा, ही आपली मस्त अशी pavbhaji तयार झालेली आहे. गरमागरम पाव आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया, बारीक चिरलेला कांदा, लिंबाची फोड, थोडंसं बटर, एकदम मस्त. तर रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.